करताना मनस्वी आनंद वाटतो. मागील शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजेच सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात आपल्या विद्यालयाने वेगवेगळ्या परीक्षांमध्ये, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सुयश मिळवलेलं आहे. पालक शिक्षक संघातील सर्व सदस्यांच्या व सर्व पालक बंधू भगिनी यांच्या सहकार्यामुळे आणि पालकांच्या सूचक सूचनांमुळे शाळेने ही प्रगती साधलेली आहे. त्यामुळे पालक बंधू भगिनी यांना विद्यालयाच्या वतीनं प्रथमतः मी हार्दिक धन्यवाद देतो. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीनं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता दहावीची परीक्षा घेण्यात आलेली होती. या इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी आपल्या विद्यालयामधून दोनशे एकवीस विद्यार्थी विद्यार्थिनी प्रविष्ट झालेले होते. या परीक्षेमध्ये दोनशे चौदा विद्यार्थी विद्यार्थिनी उत्तीर्ण झालेले असून इयत्ता दहावीचा आपल्या विद्यालयाचा शेकडा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्के इतका लागलेला आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये सुयश मिळवलेल्या आपल्या विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. या दहावीच्या परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी स्फूर्ती विजय लिगाडे आणि कुमारी समृद्धी भीमसेन नागणे या विद्यार्थिनींनी पाचशे पैकी चारशे एकोणनव्वद गुण म्हणजे शेकडा सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश टक्के इतके गुण मिळवून शाळेमध्ये आणि तालुक्यामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवलेला आहे. सांगायला अभिमान वाटतो की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयातील दोन विद्यार्थिनींनी तालुक्यामध्ये प्रथम येण्याचा बहुमान मिळवलेला आहे. या दोन्ही विद्यार्थिनींचं आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेची काही ठळक वैशिष्ट्ये अशी आहेत की या परीक्षेमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणारे आपल्या विद्यालयामध्ये बारा विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, तर ऐंशी ते नव्वद टक्क्यादरम्यान गुण मिळवणारे सतरा विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. एकूणच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये म्हणजेच इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयानं उज्ज्वल असं सुयश मिळवत निकालाची आपल्या विद्यालयाची परंपरा कायम राखलेली आहे. या परीक्षेमध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांनी सुयश मिळवलेलं आहे ते मी आपल्यापुढे नमूद करत आहे.
कुमारी स्फूर्ती विजय लिगाडे या विद्यार्थिनीला सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी समृद्धी भीमसेन नागणे या विद्यार्थिनीला देखील सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी विशालाक्षी सुरेश कोळी या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे पंच्याऐंशी म्हणजे शेकडा सत्त्याण्णव टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी अदिती प्रकाश कदम या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे ऐंशी म्हणजे शेकडा शहाण्णव टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी अर्शिया गफूर नाईक या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे एकोणऐंशी म्हणजे शेकडा पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी अर्शिया मुबारक मुल्ला या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे शहात्तर म्हणजे शेकडा पंच्याण्णव पूर्णांक वीस शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी सादिया ताजुद्दीन मुल्ला या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे त्र्याहत्तर म्हणजे शेकडा चौऱ्याण्णव पूर्णांक साठ शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. नागेश संजय भोसेकर या विद्यार्थ्याला पाचशे पैकी चारशे बहात्तर म्हणजे शेकडा चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी साक्षी महेश चौगुले या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे शहात्तर म्हणजे शेकडा चौऱ्याण्णव टक्के इतके गुण मिळालेले असून कुमारी साक्षी महेश चौगुले या विद्यार्थिनीनं समाजशास्त्र या विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत, हेही नमूद करताना अतिशय आनंद वाटतो. कुमारी वैष्णवी मानतेश जिड्डी या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे साठ गुण म्हणजे शेकडा ब्याण्णव टक्के इतके गुण मिळालेले आहेत. तर कुमारी सृष्टी रावसाहेब काशी या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे बावन्न म्हणजे शेकडा नव्वद पूर्णांक चाळीस शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. कुमारी वेदिका संतोष ढोबळे या विद्यार्थिनीला पाचशे पैकी चारशे एकावन्न म्हणजेच शेकडा नव्वद पूर्णांक वीस शतांश टक्के इतके गुण मिळालेले आहेत. नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणारे हे आपल्या विद्यालयातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. पुन्हा एकदा या सुयशप्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींचं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.